श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. कर्मफळदाता शनी सध्या आपल्या मूळ कुंभ राशीत आहे. शनी एका राशीत साधारण अडीच वर्ष राहतो. जूनपर्यंत कुंभ राशीतच स्थित असणार आहे. एकोणतीस जून रोजी रात्री अकरा चाळीस वाजता शनी प्रतिगामी गतीने वाटचाल सुरू करणार आहे. अशा स्थितीत प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात कधी ना कधी शनीची साडेसाती, ढय्या आणि वक्रदृष्टीचा सामना करावा लागतो. काही राशींच्या लोकांना शनी प्रतिगामी झाल्यामुळे बरेच फायदे होतील, तर काही राशीच्या लोकांनी सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. शनीच्या चालीमुळे कोणत्या राशीवर परिणाम होणार आहे ते जाणून घेऊया. मेष रास. मेष राशीवर शनीच्या वक्री चालीचा परिणाम होणार आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी सावधानता बाळगण्याची गरज आहे. या दरम्यान तुम्हाला शारीरिक ताणाबरोबरच मानसिक ताणही जाणवू शकतो. पुढील पाच महिने या राशीच्या लोकांच्या आयुष्यात अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. व्यवसायात कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करण्याआधी घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला घ्या. कन्या रास. कन्या राशीवर देखील शनीच्या चालीचा परिणाम होणार आहे. या दरम्यान तुमचा तुमच्या कुटुंबियांबरोबर छोट्या छोट्या कारणावरून वाद होऊ शकतो. याशिवाय या दरम्यान व्यवसायात गुंतवणूक करणे हानिकारक ठरू शकते. अनावश्यक रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. तसेच तब्येतीचीही काळजी घ्या. कामात काही अडथळे येऊ शकतात, त्यामुळे इतरांवर जास्त विश्वास ठेवू नका, कारण तुमचा विश्वासघात होऊ शकतो. मनात अनेक विचार येऊ शकतात. तसेच अनावश्यक ताणामुळे थोडीफार चिडचिड होऊ शकते. या राशीवर सुरू आहे शनीची साडेसाती. सध्या मकर, कुंभ आणि मीन राशीवर शनीची साडेसाती सुरू आहे. त्यामुळे शनीच्या प्रतिगामी चालीमुळे या राशीच्या लोकांच्या जीवनात समस्या निर्माण होऊ शकतात. शनीची ढय्या सध्या कर्क आणि वृश्चिक राशीत शनीची ढय्या चाल आहे. त्यामुळे या दोन्ही राशींनी सावध राहण्याची गरज आहे. विशेषतः कामाच्या ठिकाणी सतर्क राहा. विनाकारण चिडचिड करू नका, त्यामुळे तुम्हाला मानसिक तणावाचा सामना करावा लागू शकतो. तसेच अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.